पारोळा तालुक्यातील भिलाली गावात ग्रामसेवकानं केलं निकृष्ट दर्जाची कामं, गावकऱ्यांचा आरोप. ग्रामसेवक दीपक संभाजी भोसले यांनी कामं न करता पैसे खाल्ले व जी कामं केली आहे ती सुद्धा निकृष्ट दर्जाची केली आहे. त्यांच्यावर अकरा लाख त्रेपन्न हजार रुपये एवढा भ्रष्टाचार उघडकीस आलाय. या संदर्भात चौकशी करून अहवाल गटविकास अधिकारी यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र देखील दिलंय. तरी ग्रामसेवक दीपक संभाजी भोसले यांना तात्काळ निलंबित करावं, तसेच गावातील सरपंच यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी तक्रारदार प्रमोदिनी सुनील पाटील व गावकऱ्यांनी केली आहे.
तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. भिलाली येथील ग्रामसेवक दीपक संभाजी पाटील यांनी भिलाली येथील बरीचशी कामं कामं न करता पैसे काढलेले आहेत व जी कामं केलेली आहेत ते नि निकृष्ट दर्जाची केलेली आहेत. चौकशीतील त्यांच्यावर अकरा लाख त्रेपन्न हजार रुपयेचा भ्रष्टाचार उघड झाला आहे. तरी दीपक संभाजी भोसले यांच्यावर निलंबितची कारवाई करण्यात यावी.
Deep Bagul, Daksh Maharashtra twenty four news, Dhule.